व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, राजन, केवळ मलाच नाही तर मला खात्री आहे आपल्या हिंदू हृदय सम्राटांना आणि धर्मवीरांना सुद्धा तुमचा अभिमान वाटत असेल. कारण ठाणं आणि शिवसेना, शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना. काही जणांना मस्ती आले, त्यांना वाटतं ठाणे आपली खाजगी मालमत्ता आहे. ती मस्ती उतरवण्यासाठी मी आलेलो आहे. आणि आज मला खात्री पटली की केवळ मी एकटाच नाही तर तुम्ही सगळे त्याचसाठी आलेला आहात. मगाशी संजय राऊत आपण जे बोललात ते खरं आहे. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे जाता येणं मला शक्य आहे तिथे तिथे मी जातोय. रस्त्यात गर्दी असते, सभेला गर्दी असते. परभणीची सभा काय, हिंगोलीची सभा काय, कालची धाराशिवची सभा, कोल्हापूरची सभा, हातकणंगले, सगळ्याच सभा. आणि कालची धाराशिवची जी सभा होती, अंगावरती रोमांच यावा, लाखो लोक. आणि आपण आईचा गोंधळ घालतो, ती आई तुळजाभवानी गोंधळाला आली होती असंच त्या सभेचं स्वरूप होतं. लोक पेटलेत, लोक चिडलेत, वाट बघतायत कधी एकदा आमच्या मतदानाची तारीख येते आणि यांना रिटायर नाही गेट आउट करण्यासाठी लोक आतुरलेली आहेत. गेट आउट, तडीपार.
किती मस्ती आले, एक तर यांच्यामध्ये हिंमत नाही समोरासमोर लढायची, आणि माझ्या साध्या साध्या शिवसैनिकाला जो निष्ठावान आहे, तुमच्या पैशाने तो विकत घेतला जात नाही. आज सुद्धा त्यांचे संदेश येत आहेत, ये तुला सगळं सोडून देतो, पण मडवी तुरुंगात आहेत, भाजपात किंवा मिंद्याकडे जायला तयार नाहीत. आणि बघू ना आपण यांच्या तुरुंगाच्या भिंती किती मजबूत आहेत. कायद्याच्या दृष्टीने बोलतोय, तुरुंग नाही फोडणार मी, तुरुंग तसाच ठेवणार आहे, कारण उद्या ज्यांनी माझ्या मडवीला तुरुंगात टाकलं त्यांना मी त्या तुरुंगात टाकणार आहे. संजय राऊत पण तसेच, नाही झुकला, काय कराल, तुरुंगात टाकाल ना, टाका, बघू तुमच्या तुरुंगाच्या भिंती किती जाड आहेत. आणि मला अभिमान आहे की तो स्वातंत्र्याच्या आधीचा काळ संपूर्ण देश प्रवाहपतित झाला होता, कोणी नाही, कोणी इंग्रजांच्या विरुद्ध बोलायला तयार नव्हतं. आणि तेव्हा एक महाराष्ट्राचा सुपुत्र त्यांनी ठणकावून विचारलं होतं आणि सांगितलं होतं भर कोर्टात, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. त्या लोकमान्यांना सुद्धा अभिमान वाटत असेल की अरे तो माझा महाराष्ट्र आज सुद्धा जागा आहे, आज सुद्धा ज्वलंत आहे, असंतोषाचे जनक. ज्या लोकमान्यांनी महाराष्ट्रात जन्म घेतला तो महाराष्ट्र आज सुद्धा जो संपूर्ण देशात असंतोष भडकलेला आहे, त्या असंतोषाचा जनक हा लोकमान्यांचा महाराष्ट्र आज सुद्धा आहे. पण तेव्हा सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय हा प्रश्न त्यांनी विचारला होता, तो सुद्धा मराठीतनच. आजच्या सरकारला डोकंच नाहीये, त्या डोक्याच्या जागी नुसता खोका आहे हे आम्हाला माहिती आहे. हे खोकेबाज सरकार आहे, डोकेबाज सरकार नाहीये. आणि मी दर सभेत सांगतोय, ही माझी शिवसेना माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे, हे माझे निवडणूक रोखे आहेत जे मी या निवडणुकीत वठवणार आहे, हे माझे निवडणूक रोखे आहेत. आणि या निवडणूक रोख्यांवरती मोदीजी तुम्ही किती जुलम जबरदस्ती करा, यातलं एक सुद्धा बोगस नाही निघणार. हे सगळे अस्सल मर्द, जीवाला जीव देणारे हे शिवसैनिक मला शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले आहेत. आणि तुम्हाला काय वाटतं, या शिवसेनेने 2014 आणि 2019 मध्ये मोदीजी तुम्ही विसरला असाल, तुम्ही कालच्या किंवा परवाच्या तुमच्या मुलाखतीत बोललात की उद्धवजींबद्दल मला प्रेम आहे, मी काय ऐकलं नाही.
पण तुम्ही कदाचित विसरला असाल की 2014 साली भाजपाने जेव्हा तुमचं नाव ठरवलं की देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदींचं नाव उमेदवार म्हणून सुचवूया, तुमचे तेव्हाचे अध्यक्ष होते राजनाथ सिंग, त्यांनी मला फोन करून विचारलं होतं, उद्धवजी आपकी क्या सलाह है? आणि ते पाप मी केलं होतं. मगाशी जसं जितेंद्र थोबाडीत मारून गेले, म्हणजे त्यांनी या इथल्या गद्दाराचं नाव तेव्हा सुचवलं होतं, म्हणून एक थोबाडीत मारली. मी किती मारून घ्यायला पाहिजे माहीत नाही मला, पण ते पाप माझ्याकडनं नकळत झालं होतं. तेव्हा शिवसेना तुम्हाला चालत होती, तेव्हा उद्धव ठाकरे कोण आहे हे तुम्हाला माहिती होतं. आज असं काय झालं, बिनसलं? आणि 14 साली तरी काय बिनसलं होतं की तुम्ही ज्या शिवसेनेचा पाठिंबा घेतलात तो उद्धव ठाकरे तेव्हाही पक्षप्रमुख होता, 2019ला होता आणि आज सुद्धा आहे.
तेव्हा तो पहिल्यांदा दोन गोष्टी करतो, एक तर भीती घालतो आणि भुकी ठेवतो. आज बीजेपीच्या प्रचारामध्ये सांगितलं जातं की 80,000 माणसांना आम्ही दररोज जेवण देतो आहोत. म्हणजे काय केलंय त्यांनी 80,000 माणसांचं? त्यांना असे हात पसरवणारे लाचार करून टाकले. 80 करोड जनता को हम खाना देते हैं. खाना देते हैं, त्यांच्या हाताला काम पाहिजे रे बाबा. या देशाची जनता घाम गाळून खाणारी माणूस. आम्ही मुंबईत बघितलंय ना, भारतात कोणी आला आणि जर घाम गाळण्याची तयारी असेल तर ते या मातीने त्याला कधीच उपाशी झोपू दिला नाही. आमची क्षमता आमच्या मातीची क्षमता आहे. पण हे कशासाठी? तर त्यांनी लाचार व्हावं, त्यांनी दुर्बल व्हावं आणि आमच्या मागणं फिरावं. आणि परत भीती आहेच ही लोकशाही राहते की नाही. पहिल्यांदाच घोषणा दिली, अब की बार 400 पार. लोकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली, हे संविधान बदलणार आणि संविधान बदलणार. आता म्हणतात हे अपोजिशननी प्रचार केला, आम्ही नाही केला साहेब. असे पहिले 10 खासदार मी नावं काढून ठेवलेली आहेत, यांनी आपल्या भाषणात सांगितलं की हमको 400 पार लेके जाओ, हम संविधान बदल के आपके हाथ में देंगे. म्हणजे काय होतं याचा अर्थ?
यांना संसदीय लोकशाही मान्य नाही. संसदीय लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशासाठी आणली? तर या देशातली जी विविधता आहे, भाषेमध्ये विविधता आहे, संस्कार संस्कृतीमध्ये विविधता आहे, त्या पाण्यामध्ये म्हणजे कोस कोस पे बदले पाणी, कोस कोस पे बदले वाणी, आपली भाषा बदलत जाते. कोल्हापूरची मराठी आणि नवी मुंबईच्या मराठीमध्ये फरक आहे की नाही आहे? हा भारत आहे. आसाममध्ये जे चालतं ते गुजरातमध्ये चालतं का? केरळामध्ये चालतं ते कन्याकुमारी चालणार आहे का? पण संसदीय लोकशाहीच्या माध्यमातून सर्व राज्याचं प्रतिनिधित्व दिल्लीत येतं आणि सगळ्या समस्यांचं निराकरण करून, म्हणून ती लोकसभा आहे. आणि हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ह्या भारताचा अभ्यास करून केलेलं. त्यांना हे उद्ध्वस्त करायचं आहे. इथली लोकशाहीचा जो गाभा आहे तोच उद्ध्वस्त करायचा आहे. आजकाल नवीन काहीतरी काढलंय ते मंगळसूत्र. थोडंच मंगळसूत्राबद्दल प्रेम होतं तर मणिपूरमध्ये बायकांवरती उघडे बलात्कार केले जात होते नग्न करून, तेव्हा तुम्हाला का नाही वाटलं की त्यांचं मंगळसूत्र वाचवावं जाऊन? ती फोगाट नावाची जी विनीता फोगाट का काय ती जी रेसलर आहे, ब्रिजभूषण नावाच्या तुमच्या खासदाराविरुद्ध लैंगिक शोषणासाठी उपोषणाला बसली होती, तेव्हा का नाही झालं तुम्हाला आठवण की आपल्याला मंगळसूत्राचं हे करायला पाहिजे? एरवी तुम्हाला कधीच मंगळसूत्राची आठवण होत नाही, पण अशा निवडणुका आल्या ना की तुम्हाला अशा काय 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 गोष्टी सर्व ते आठवायला लागतात. काय तर म्हणे भारताच्या संपत्तीचं वाटप करणार आणि मुसलमानांना देणार. अबे आम्ही येडे आहोत काय? आमच्या घरातली संपत्ती कोणाच्या बापाला द्यायला? आमच्या आईबापाने मेहनतीने कमवलेली संपत्ती आमची. आणि लोकांना आठवत नाही असं नाही. हा कायदा आला 78 साली. 78 साली हा कायदा आणताना त्या मंत्रिमंडळामध्ये कोण कोण होतं? मोरारजी देसाई, लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, कुशाभाऊ ठाकरे, हे सगळे तिघही आत्ताची भारतीय जनता पार्टी, तेव्हाची जनसंघ आणि त्याच्यातनं निर्माण झालेल्या जनता पार्टीच्या गव्हर्नमेंटमधले सदस्य होते. आणि त्यांनी हा कायदा आणला आणि राजीव गांधींनी तो रद्द करून टाकला. राजीव गांधींनी रद्द केला तर साहेब म्हणतात की त्यांना इंदिरा गांधींची संपत्ती हवी होती. हे माणसाला माहिती कमी असली की किती तो बरळतो, ह्याच्यातलं सर्वात मोठं उदाहरण भारतात हे आहे.
1947 साली जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा जवाहरलाल नेहरू हे प्रचंड श्रीमंत होते, पण माझ्या देशाला मदतीची गरज आहे म्हणून त्यांनी आपल्या एकही इस्टेटीचा वाटा स्वतःकडे न ठेवता सगळ्या या देशाला देऊन टाकला. तेव्हा त्याची किंमत 193 कोटी होती. आज हिशोब केला तर त्याची किंमत 30,000 कोटी रुपये आहे.